पिल्लू,
कोण आहे का? कोण आले का?
कोण आला पिल्लू? अरे माझी काय करतय, काय करताय असं? हसताय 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 का?
हा, असं आहे का? असं
काय करताय,
तिला काय घेणं नाही
नाही मला म्हणते.
काय करते माझी याला ग, माझ्या शोनूला ग.
तेवढ्या पुरतं तेवढं नाटक करते, काय घेणं नाही तिला.
हम्म, आंब्याचा वास होतोय.
मी मी तुला फोन करून विचारलं होतं, आई मला भेटायला ये ना.
आंबा काय?
फोन बोल म्हणलं का?
मम्मी आली ना, आली ना, मी आली ना, आली ना.
फोन बोल.
मला खूप खूप थकली होती मग.
तू थकली होती? तुला माझी आठवण येत होती का ग? हा, येत होती? मला आंब्याचा वास येतोय.
आंबे मोकर खाल्ले, आंबे हं?
सकाळ आंबे वसई काल आंब सांग तिला.
है ना?
साती या काय
हा?
माझी आठवण येत होती का नाही? येत होती.
हा.
मला फोन केलेला ना तू, बोलवलेलं मला घ्यायला घ्यायला ये बोललेली
बोंबला इथे फोन काय
हे काय करते बघ मला.
ना.
काय करते?
काय करते? गुदू गुदू करते. बर बर.
मी करत होता.
मी इथंच राहणार आहे म्हणजे. हा
मला व्हिडिओ कॉल केलेला.
तिला काय
काय करत होती
मी काहीच नाही करत होती.
तू? का बरं नाही झोपली?
मला आता गाडी खेळून देत नव्हता भाऊ.
कोण नव्हतं देत? नव्हतं देत का? मग आपण सापुताऱ्याला जाऊ ना.
वर गेला का दार लावून?
तुम्ही यायचं या.
गाडी आणली तुला.
हो का?
मला आजी आली आहे,
हा
सापुताऱ्याला जायचं आपल्याला गाडी खेळायला.
मला आजी आली आहे.
तुला नाही आणली?
हा
मग मी मला आली आहे.
हो का?
काय म्हणते?
मग viha बाळाला आणलीये का?
हा या बाळाला आणली, या बाळाला.
कुठे viha बाळ?
ये बघ.
कोणाचं आहे बाळ?
कोणचं आहे ग? कोणचं बाळ आहे?
कोणाचं आहे?
वरती पाल आली होती.
हा ती पाल
हो का?
हा,
बर.
दिली लावून, पण ती बाळ कोणचं आहे?
तुम्ही तुम्ही बघितलं नव्हती.
नाही ना?
तुझ्या तुझ्या वाला आहे ना ग?
बर बर बर.
कोणचं बाळ आहे ग?
आजीचं बाळ आहे का?
ते ते ना पाच पिल्लू गली आहे.
हो.
बर, विहा बाळ कोणाचं आहे?
तुमची.
कोणचं आहे ग?
तुम्ही बघितले नव्हते, मी बघितली होती पण.
हो का?
हा. तर नसते.
नाही घाबरायचं.
पिल्लू, हे काय झालंय?
गाडी उडला. कुठं लाग, कुठं पडली सांग ना.
हे काय झालं बच्चू?
माझा ना माझा गुडघा फुटलाय.
कसं काय ग?
कुठं गेलती?
मला लावून आणि नीट होत आहे.
हा ना, लावला म्हणा.
हा.
बर बर बर, आता बरं आहे ना?
हा.
दुखत नाही ना?
बच्चू, तुला इकडे करमलं का ग?
हा, माझे शूज घालून गेले बा.
हो ना, आपण नवीन घेऊ.
हा. हा.
हो.
रडू रडू द्या आपण.
हो, नवीन घेतो पिल्लूला मी.
हा.
मन दोन प्लेट म्हणलं आम्ही.
सफरचंद बसा बस नाही, फुलान, बंदुकान, अंडे आण, ॲपल आण, मँगो आण, सीताफळ आण.
हा, सीताफळे आणायला सांगितलं का?
सगळं आणायला सांगितलं.
कोणाला?
कोणाला?
काकाला.
कोणत्या काकाला?
त्या भाऊच्या पप्पाला.
बर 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 बर.
भाऊच्या पप्पाला.
सांगितलेलं का?
हा.
आणि तुझ्या पप्पाला नाही सांगितलं का काही?
नाही, या पप्पाला.
काय?
मला वाटलं का मग पप्पाला, मला वाटलं आलाय का काय.
कोणाचा आहे?
हो का?
कोणाचा आहे का पप्पा तो?
माझा पप्पा येतो. आता तुमचं नाव सांग ना.
विहाचे पप्पा.
हा?
विहाचे पप्पा.
काय?
विहाचे पप्पा आहे.
नाव मात्र
काय?
तुझं काय नाव आहे सांग बरं आता.
सगळं सांगा बरं का. संपूर्ण नाव सांगा ते रे.
पिल्लूचे पप्पा आहे.
विया मती सगळी.
हा.
<laughs> Very
बर.
लई दौडे, लई दौडे,
good.
अजून एकदा सांग.
परत सांग.
विया मती सगळी.
अरे वा.
दौडे.
बर.
बच्चू, तू काय काय केलं इकडे ग?
मी मी मला काल उद्या उद्या म- मला गाडीवर बसून देत नव्हता.
नव्हता का?
कोण ग?
हा ना.
जाऊ दे आता, बस मग आता थोड्या वेळाने.
हा.
हा.
डीजे पाहायला कुठे गेलती का?
जाऊ आपण सापुताराला गाडी खेळायला जाऊ.
बर बर बर, जाऊ आपण.
लग्न लग्न पाल
बर बर बर.
अंगण.
त्यांना अशी मी डावी केली.
हो, कुठे ग?
मग तिथे सापुताराला.
हम्म.
तू येत नव्हती.
मी नव्हती येत.
तू तू यायचं होतं तू.
कोण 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 आलेलं ग सापुताराला?
बोल.
बर, कोण कोण आलेलं ग?
म्हणजे अले मी तुझ्या दिसलेलं हलून गेली.
कोण हरवून गेली?
मी.
तू?
हा.
कुठे?
तिथे.
तिथे कुठे?
तिथे सापुताराला हलून गेली.
हो.
हो. अरे बघ, माझा गुडघा फुटला बघ.
अरे बापरे.
काही नाही होत त्याला मलम लावले हो, काही नाही होत.
ये ये बघ, गुडघा फुटला माझा.
हो हो हो, बघितलं बघितलं.
अगं तू मला तू नको विचारू, मी येलं विचारलं ते.
बोल.
ये मग माझा गुडघा फुटला.
ये थोडीशी लांब नाही माणसाला आवरतीच नाही पळायला.
ये बघ, ये बघ.
पिल्लू, तुला झोप नाही आली का सोनू?
लगेच
आय पिल्लू,
तू झोपली का नाही का आज?
मी नाही म्हणली.
का बघ.
तू तू झोपली का नाही? तू झोपली का नाही?
मला तुझ्या बाबा गाडी यायचं होतं ना.
हो का?
दुखत सांग ना.
अरे बापरे, खोकला आला रे बाळाला. अरे नाही गेला.
भगवती का ना. पाणी देऊ का? देऊ वाटायचं नाही बरं.
हा.
घे. सकाळी उठून घेतलं.
पिल्लू, तू आजीला सांगितलं नाही का मला सू आली, आजी सू आली, आजी सू आली, असं नाही सांगितलं आजीला का? हा,
सांगितलं होतं.
मग सू का बरं केली अंथरुणामध्ये? का बरं केली?
मी मी बाथरूममध्येच केली.
कधी सांगितलं होतं मला? गुलीमध्ये केली, मध्ये बाथरूम मध्ये. आता तू करून आली ना.
झो झोळीमध्ये सुसू केली तू?
नाही.
नाही.
वरली पाय बरं.
आणलंय तुला खाऊ. काय खाऊ आणलं माहितीये का? डोळे बंद करा, मी तुला दाखवेल सरप्राईज.